नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. पाठीमाग आपण पाहतोय की भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा चालू आहेत आणि याच निमित्ताने अनेक वस्ताद यांच्याशी भेटतोय आपण, काही अ, पंच यांच्याशी भेटतोय, कुस्तीचे जाणकार, कुस्तीचे चाहते यांच्याशी या- यांच्याशी भेटतोय आपण आणि ज्या स्पर्धा चालू आहेत याविषयी यांचं काय मत आहे आपण जाणून घेत आहोत. सर नमस्ते, आपलं नाव सांगा प्रथमतः.
नमस्ते. काशीनाथ लोखंडे, मी रिटायर फौजी आहे आणि कुस्ती क्षेत्रातनीच भरती झालो. तर अ, अतिशय उत्तम अ, रीत्याने इथे खेळाडूंची सोय केली होती आणि सगळेच नियोजन बंद असल्यामुळे अ, सामनं आज लास्ट दिवस आहे, एकदम व्यवस्थित पार पडल्या म्हणजे पडलेच.
म्हणजे आपल्या समोर पाहतोय की आपण कुस्ती या क्षेत्रातूनच एक व्यक्तिमत्व जे फौजमध्ये भरती झालं होतं ते आपल्यासोबत स- साक्षात उभं आहे की आपल्याला इथं पाहता येईल की कुस्तीमधून जर आपण खेळलो आणि कुस्तीमधून जर वरती गेलो आपण विभागावरती तर आपल्याला याचा फायदा होतोय, असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या समोर आहे. जय विष्णुपंत अण्णा लोखंडे यांनी या स्पर्धा घेतल्या. स्पर्धा काय वाटतं याविषयी तुम्हाला?
अतिशय सुंदर आणि छान स्पर्धा घेतल्या आणि कुठलेही खेळाडूचे काहीही म्हणजे अडचण आली नाही आणि आज शेवटचा दिवस आहे आणि सगळी स्पर्धा एकदम व्यवस्थित आणि चांगल्या नियोजनाने पार पडली.
विष्णुपंत अण्णा लोखंडे यांचं सामाजिक कार्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
ह्या भागात भरपूर त्यांचं काम आहे आणि गोरगरिबांसाठी ते सदैव म्हणजे उपलब्ध असतात आणि चांगलं नेतृत्व आहे आणि सगळ्यांना संघ घेऊन चालणारा माणूस आहे.
तर धन्यवाद. आपण आता पाहिलं की अ, फौजींची सुद्धा आपण गाठ घेतली. अनेक जे प- इथं पंच आले आहेत, कुस्तीचे कोच आलेले आहेत, यांच्याशी आपण भेटणार आहोत, बोलणार आहोत आणि यांचं आजच्या स्पर्धेविषयी काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. तर आपण साथी न्यूज चॅनलशी बोला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद, thank you.
तिकडे चला. त्या तिथं तिथल्या तिथं एक नाही गाडी मा माग गाडीच्या तिथं फोटो ती मोर्चा गेला. सर आपल्याला.
हा, दोन मिनिट.